अतिशय सुंदर जबरदस्त भाषण. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन. जेव्हा स्वातंत्र्याचे मांगल्य गीत गात होती भारतभूमी, तेव्हा मात्र पारतंत्र्याचे चटके सोसत होती मराठवाडा भूमी. सांगतात आजी आजोबा आजही तेव्हाची परिस्थिती, निजामाच्या गुलामगिरीने त्रस्त झालेल्या जनतेची करुण कहाणी. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. उपस्थित सर्व मान्यवरांना व माझ्या बालमित्रांना माझे प्रथमतः विनम्र वंदन. तो व मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले खरे. निजाम संस्थानातील जनता अजूनही गुलामगिरीत होती. मराठवाडा आणि तेलंगणात निजामाची राजवट होती. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मराठवाडा निजामाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण हैदराबाद संस्थानात मुक्तीसंग्राम सुरू झाला होता. हैदराबाद संस्थानाची त्यावेळची लोकसंख्या एक कोटी साठ लाख इतकी होती. त्यात तेलंगणा, मराठवाडा आणि कर्नाटकचा काही भाग येत होता. मुक्तीसंग्राम सुरू झाल्यावर निजामाच्या सेनापती कासिम रझवी याने जनतेवर अनन्वित अत्याचार करण्यास सुरुवात केली. मराठवाड्याच्या गावागावात हा संग्राम लढला गेला. यात जीवाची पर्वा न करता अनेक स्वातंत्र्यवीर पुढे आले. निजाम शरण येत नाही आणि नागरिकांवर अत्याचार वाढले आहेत हे पाहून तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांनी पोलीस कारवाई सुरू करण्याचे आदेश दिले. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी खुद्द निजाम शरण आला. हैदराबाद मुक्तीसंग्राम यशस्वी झाला. हैदराबाद संस्थानातील तिरंगा फडकला. हैदराबाद संस्थानातील अन्यायी राजवटीविरुद्धचा लढा मराठवाड्यातील जनतेने यशस्वी केला. इतकी वर्ष होऊनही मराठवाड्याच्या जनतेच्या मनात अजूनपर्यंत निजामाच्या स्मृती जिवंत आहेत. मराठवाडा मुक्तीसंग्रामामुळे स्वातंत्र्याला खऱ्या अर्थाने पूर्णत्व प्राप्त झाले. स्वातंत्र्य संग्रामात लढलेल्या स्वातंत्र्य सैनिकांना प्राणांचे बलिदान दिले त्या सर्वांना माझे शतशः नमन. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा व मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल.